CMARATHI, चर्चाही होणारच.
माझ्या नावावर 500 एकर जमीन असल्याचा जावई शोध आमदार राजेश क्षीरसागर यांनी लावला. त्यांनी जर या जमिनीचे सातबाऱ्याचे दस्तऐवज सादर केले तर मी ती संपूर्ण जमीन त्यांच्या नावानं बक्षीसपत्र करून देईन, अशा शब्दात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष व माजी खासदार राजू शेट्टी यांनी थेट आणि जळजळीत खुलं आव्हान दिलं. शेट्टी यांनी स्पष्ट केलं की 26 जुलै रोजी दुपारी 12 वाजता बिंदू चौकात राजेश क्षीरसागर यांनी उपस्थित राहावं आणि त्यावेळी माझ्या नावावर असलेल्या 500 एकर जमिनीचे सातबाऱ्याचे पुरावे जनतेसमोर मांडावेत. जर हे सिद्ध झालं तर मी त्या सर्व जमिनी क्षीरसागर यांच्या नावावर अधिकृतपणे बक्षीसपत्र करून देईन. राजू शेट्टींच्या या घोषणेमुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण ढवळून निघण्याची शक्यता आहे. त्यांनी केलेल्या या थेट आव्हानामुळे क्षीरसागर यांना काय उत्तर देता येईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं. राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या काळात शेट्टींच्या या निर्णयानं पारदर्शकतेचा नवा मापदंड निश्चित करण्याचा प्रयत्न असल्याचं मत राजकीय विश्लेषक व्यक्त करतात. शेट्टी यांनी राजेश क्षीरसागर यांच्यावर तीव्र शब्दात टीका केली आणि जनतेसमोर सत्य मांडण्याचं आवाहन करताना स्पष्ट भूमिका घेतली.
शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करता करता आमदार राजेश क्षीरसागर एवढे वाहवत गेले आणि नेमकं आपण काय बोलतोय काय नाही याचंही भान त्यांना राहिलेलं नाही. माझी 500 एकर जमीन असल्याचा आरोप त्यांनी केला. मी कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर असल्यामुळे मला ते उशिरा समजलं. 26 तारखेला मी कोल्हापूरला बिंदू चौकात येतो. मी आतापर्यंत 5 निवडणुका लढवलेल्या आहेत आणि या 5 निवडणुकीमध्ये माझ्या संपत्तीचं विवरणपत्र जोडलेलं आहे. या व्यतिरिक्त अजून काही माझी चल अचल संपत्ती असेल तर त्याचे पुरावे राजेश क्षीरसागरांनी 2 दिवसामध्ये गोळा करावेत आणि एखादा बंगला असेल, एखादा भूखंड असेल, एखादी जमीन असेल, सातबारा असेल, ते सगळं 26 तारखेला दुपारी 12 वाजता कोल्हापूरच्या बिंदू चौकामध्ये घेऊन यावं. मी येताना बक्षीसपत्र घेऊन येतो आणि त्याचे गट नंबर किंवा सर्वे नंबर टाकून राजेश क्षीरसागर यांनाच ते बक्षीस देऊन टाकतो. माझं आव्हान त्यांनी हे स्वीकारावं. मी बरोबर 12 वाजता 26 तारखेला 26 जुलैला कोल्हापूरच्या बिंदू चौकामध्ये येणार आहे आणि हे जर का त्यांना दाखवता आलं नाही तर राजेश क्षीरसागर यांनी आपली संपत्ती मला नको पण करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाईला दान करून करावी, त्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीनं विकास करता येईल. एवढं आव्हान त्यांनी आता स्वीकारावं.